पनवेल येथील मॅरेथॉन नेक्सॉन इमारतीत बुधवारी सकाळी घडलेल्या एक हृदयद्रावक घटना, त्यामध्ये आईनं आपल्या आठ वर्षीय मुलीला एकोणतीसाव्या मजल्यावरून खाली ढकललं. यात मुलीचा जागीच मृत्यू झाला. यानंतर संबंधित महिलेनं देखील उडी मारून आत्महत्या केली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. पनवेलमधील पळस्पे फाटा येथील मॅरेथॉन नेक्सॉन या उच्चभ्रू इमारतीत एकोणतीसाव्या मजल्यावरून सदनिकेत आशिष दुवा आपल्या पत्नी आणि मुलीसह राहत होते. आशिष यांची पत्नी मैथिली या काही काळापासून मानसिक तणावाखाली होत्या असं बोललं जात आहे. बुधवारी सकाळी साडेआठच्या सुमारास मैथिली यांनी आठ वर्षीय मुलीला मायरा हिला बेडरूममधून खिडकीतून खाली फेकलं. यामध्ये मुलीचा जागीच मृत्यू झाला. यानंतर काही वेळातच मैथिली यांनी स्वतः उडी मारून आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. या घटनेनंतर इमारतीतील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मैथिली यांच्या पत्नी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार मैथिली यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी दिलेल्या माहितीनुसार आशिष आणि मैथिली यांची ओळख महाविद्यालयीन जीवनात झाली होती. यानंतर त्यांनी प्रेमविवाह केला. आशिष मूळ आग्रा येथील असून त्यांचा कंत्राटी व्यवसाय आहे, तर मैथिली या गृहिणी होत्या. काही महिन्यांपासून पती पत्नीमध्ये वाद सुरू असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी केलेल्या तपासात समोर आलंय. बुधवारी सकाळी आशिष झोपेत असताना मैथिली यांनी आपल्या खोलीची कडी लावली आणि मुलीला आधी खाली फेकलं, यानंतर स्वतः आत्महत्या केली. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.